First day in gym, जे मी तुम्हाला काल बोलले होते, तर ते फायनली मी जिममध्ये आलेली आहे, आमच्या नेकनूरच्या जिममध्ये. तर ही बघा, इथं मशीन आहे, इथं आरसा आहे आणि जिम पलीकडे आहे. तर पलीकडे आता जायचंय वर्कआउट करायला. मी रेडी झाले शूज वगैरे घालून. तर फायनली आता वजन कमी करायचंय आणि मसल <laughs> बिल्ड करायचं आहे. तर आमच्या नेकनूरमध्ये लेडीजची जिम नाही आहे, तर आम्ही असा टायमिंग निवडला जेव्हा जिममध्ये कोणी नसते आणि ट्रेनर पण लावले आमच्या दोघांसाठी, नवरा बायकोसाठी, आणि आम्ही दोघं मिळून तर जिम मारणार आहेत. चला पुढं बघूया किती मज्जा येते जिमला.
तर वर्कआउटमध्ये एवढं रमून गेले होते, वर्कआउट करताना काही व्हिडिओ घेतला नाही, तर निघाल्यानंतर व्हिडिओ घेतला. तर हे आहेत आमचे ट्रेनर. ट्रेनर म्हणजे हे पहिलवान आहेत, पण आता गावाकडे आहेत एक दोन महिने, तर म्हटले शिकवतो. चव्हाण साहेबाचे जुने मित्र पण आहेत वाटतं. ज तर जे हे आमचे ट्रेनर आहेत का, ते आज हे डाएट प्लॅन वगैरे पण देणार आहेत. मग तो डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे मस्त महिनाभर, बघूया काय रिझल्ट येतो आहे. नो चीट, नो चीट, बिलकुल चीट करायचं नाही आणि व्यवस्थित फॉलो करायचं आहे. डेली जिमला जायचं आहे. आणि ते म्हणले महिन्यात तुम्हाला छान ट्रेन करतो, जेणेकरून तुम्ही ना नंतर तुम्ही स्वतः पण वर्कआउट करू शकता, नाही का. तर म्हणजे आता महिन्याभरात आम्ही छान असं वर्कआउट शिकव शिकतो, मग त्याच्यानंतर आम्हाला पण येईल करता. आता सध्या आम्हाला जिमचं काहीच नॉलेज नाही. मी तर आयुष्यात आतापर्यंत फर्स्ट टाईम जिममध्ये पहिल्यांदा पाय पाय ठेवला आहे. तर चला बघूया, तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स बघायला आवडतील का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली मी आता आले जिमवरून घरी. एवढं भारी वाटलं आज. मशीन्स वगैरे तसलं काही नाही यूज केलं, नॉर्मल वर्कआउट केलं चव्हाण साहेबांनी आणि मी सोबत ट्रेनर लावला आहे. तर म्हणजे सेपरेट सेपरेट एकच ट्रेनर आहे, पण दोघांसाठी पण लावला आहे. आणि खूप भारी मज्जा आली. मज्जा म्हणजे ना वर्कआउट करून खूप छान वाटलं, असा घाम येत होता. तर आता आम्ही रेग्युलर जिम करणार आहेत. आमचा सकाळी जिमचा टायमिंग आहे नऊ साडेनऊच्या टायमिंगला जातो, तेव्हा म्हणजे ऑलमोस्ट रिकामी जिम होते, तिथं कोणी त्या टायमिंगला तिथे कोणी नसतं जास्त आणि मग आम्ही दोघं असतो, आम्हाला दो आणि एक ट्रेनर. तर म्हणजे आम्ही छान असं वर्कआउट करतो. आज फर्स्ट डेच होता, म्हणजे माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं की जिमला जायचं, म्हणजे आफ्टर डिलिव्हरी नाही का, तब्येत खूप जास्त वाढली होती. पण आमचं नेकनूर असं छोटंसं गाव आहे, इथं ना विषय असा आहे की आपण म्हणजे लेडीजची जिम नाही आहे किंवा जिमला कुणी जातच नाही इथं, तर तसा विषय. तर तसा मी खिडकीपाशी उभा आहे, मला वाटलं चव्हाण साहेबच आले. तर लेडी जिमच नाही, त्याच्यामुळे लेडीजचं जायचं काही विषयच नाही. दुसरं पण योगा सेंटर किंवा असं काहीच नाही आहे. आणि घरी मला मी वर्कआउटचा ट्राय करत होते, पण तुम्हाला माहिती आहे मग करायचे दहा पंधरा दिवस महिनाभर, त्याच्यानंतर सोडून देत होते. तर फायनली आता जिम जॉईन केली, त्याच्यामुळं डेली वर्कआउट असणार आहे आणि मस्त महिन्याच्या आत रिझल्ट काढणार आहे मी छान असा. तर मी खूप एक्सायटेड आहे हळूहळू जिममध्ये आणखीन प्रोग्रेस करण्यासाठी, आणखीन पटकन वजन कमी करण्यासाठी, मसल बिल्ड करण्यासाठी. चला, आणि हो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझे डेली व्लॉग्स बघायला आवडतील का.